नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चुकीच्या पद्धतीने घरामध्ये झाडू लावल्याने किंवा घर पुसल्याने घरामध्ये भयंकर दारिद्र्यता येते. अशा घरात स्वामी माऊली कधीच वास करत नाही. त्यामुळे ही महाभयंकर चूक कधीही करू नका. यासोबतच भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घरामध्ये झाडू मारण्यासाठी, घरातील लादी पुसण्यासाठी सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. महिलांनी धुनी करताना या चुका कधीच करू नये, नाहीतर अशा घरात दारिद्र्य येते आणि घरामध्ये राहू केतूचा वास होतो, जे आपल्या घरासाठी चांगल्याचे नसते. शास्त्रानुसार झाडूला देवाचे रूप मानले जाते. झाडूच्या माध्यमातूनच गरिबीची घाण घरातून दूर होते. झाडू लावल्याने घर स्वच्छ राहते. घराचा प्रत्येक कोपरा झाडूने स्वच्छ केला तर तेथील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरले जाते. घरातील सर्व सदस्यांची प्रगती होते आणि घरातील अनेक प्रकारचे वास्तुदोषही दूर होतात. भक्तांनो, चला तर मग याबद्दल जाणून घेऊया. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की झाडू मारताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, विशेषतः महिलांनी, नाहीतर घरामध्ये राहू आणि केतूचा प्रवेश होतो आणि शनीला राग येतो. सर्वप्रथम तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जर तुम्ही घर पुसत असाल तर एका आठवड्यातून 3 वेळा पाण्यामध्ये थोडेसे मीठ मिसळावे. मीठ मिश्रित पाण्याने घर पुसल्याने घरातील रोगजंतू नष्ट होतात आणि घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते. स्वामी भक्तांनो, सूर्यास्ताच्या वेळीही घरामध्ये देवी देवतांचा प्रवेश होतो असे शास्त्रात सांगितले आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की झाडू मारणे आणि घर पुसणे कधीही दिवसा 12 वाजल्याच्या नंतर किंवा संध्याकाळी कधीही करू नये. झाडू आणि घर पुसणे रोज सकाळी करावे, जेणेकरून घरामध्ये रात्रभर साचलेली सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि घर शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहील. बादली तुटली तर पुष्कळ लोक तिचा वापर करू लागतात, पण तुटलेल्या भांड्यात किंवा बादलीत कधीही पाणी भरू नये. हे अशुभ मानले जाते. तुम्हाला याचे फायदे कधीच मिळणार नाही. त्यामुळे जर तुमच्या घरात एखादी तुटलेली वस्तू घर साफ करण्यासाठी वापरली जात असेल तर ती आताच बदलून घ्या, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. भक्तांनो, गुरुवारी घर कधीच पुसू नये. गुरुवार हा स्वामींचा दिवस मानला जातो आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही घर पुसल्याने गुरुग्रह कमजोर होतो. त्यामुळे गुरुवारी कधीच घर पुसू नका.
गुरुवारी घर पुसणे, कपडे धुणे आणि मांस आणि मद्यसेवन केल्याने तुमच्या मुलांवर संकटे येतात आणि तुमच्या घरात गरिबी येते. त्यामुळे ही चूक कधीच करू नका. शास्त्रानुसार लहान मुलांना झाडूकाम, घरकाम आणि पुसायला कधीच लावू नये. त्यामुळे पाप लागते आणि देवी देवता नाराज होतात. वेद पुराणानुसार असे म्हटले आहे की लहान मुले अतिशय निरागस असतात, त्यांना देवांची रूपे मानली जातात आणि जर तुम्ही जाणून बुजून त्या लहान मुलांना झाडू मारायला लावले तर घरात गरिबी येते. तसेच शनीचा सुद्धा कोप होतो. भक्तांनो, झाडूने प्राणी किंवा इतर कोणत्याही सदस्याला कधीही मारू नये. हे खूप मोठे अशुभ मानले जाते. असे केल्याने देवतांचा कोप होतो. असे मानले जाते की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी देवी देवता तुम्हाला कधीच साथ देत नाही. देवी देवता नेहमी नीटनेटके आणि स्वच्छ घरांकडे आकर्षित होतात. जो वास्तू बनवतो तो आपल्या घराची काळजी घेतो आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतो. घर पुसल्यानंतर त्याच कपड्याला लगेच धुवून वाळत घाला. गलिच्छ पाणी ठेवल्याने तुमच्या जीवनात राहू केतूचा प्रवेश होतो आणि तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागतो. भक्तांनो, चला तर मग जाणून घेऊया ती अशी कोणती गोष्ट जी तुम्ही पाण्यात मिसळली तर तुम्हाला त्याचा आर्थिक फायदा होतो. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मकता आणि शुभकार्यात अडथळे येत आहेत तर तुम्ही हे उपाय अवश्य करून पहा. घर पुसताना पाण्यात कडुलिंबाची पाने टाका. जर तुम्हाला पाने घालायची नसतील तर कडुलिंबाची पाने एका भांड्यात पाण्याने भरून ठेवा आणि ते चांगले उकळवा आणि हे पाणी आपल्या घराच्या मंदिरात एका दिवसासाठी ठेवा. दुसऱ्या दिवसापासून हे पाणी दररोज थोडेसे बादलीत टाका आणि या पाण्याने संपूर्ण घर स्वच्छ करा. कडुलिंबांच्या पानांमुळे घरातील सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे तुमच्या घरातील कोणतीही वाईट नजर किंवा काळी नजर संपुष्टात येऊ लागते आणि नकारात्मकता तुमच्या घरापासून दूर जाऊ लागते आणि सकारात्मक ऊर्जा घरात राहते. या ऊर्जेमुळे तुमच्या कामात जे काही अडथळे येत राहतात ते दूर होतात. जर तुम्हालाही तुमच्या घरात शांती आणि समृद्धी निर्माण करायची असेल तर या उपायाचा अवश्य वापर करा. असे मानले जाते की झाडूमध्ये धनाच्या देवतांचा वास असतो, म्हणूनच झाडूवर कधीही पाऊल ठेवू नये. शास्त्रात असे सांगितले आहे की कृष्ण पक्षात झाडू विकत घ्यावे, शुक्ल पक्षात झाडू खरेदी केल्यास अशुभ परिस्थिती निर्माण होते. झाडू कधीही उभी ठेवू नये. असे केल्याने घरामध्ये दारिद्र्यता निर्माण होते. हे नेहमी लक्षात ठेवा की झाडू कधीही घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला ठेवू नये, तर अशा घरात देवी देवता कधीच प्रवेश करत नाहीत आणि दुर्भाग्य तुमच्या घरात येते.
झाडू नेहमी घराच्या एका कोपऱ्यात लपवून ठेवावी, जिथे बाहेरून कोणीही पाहू शकत नाही. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी घराच्या एका अंधारात ठेवावी. मंदिरात ब्रह्ममुहूर्तातील 3 झाडूचे रहस्य दान करा. पण मंदिरात झाडू दान करण्यापूर्वी शुभ मुहूर्त तपासून घ्या. त्या दिवशी कोणताही योग शुभ असेल तर या स्थानाचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. ज्या दिवशी तुम्हाला हे काम करायचे आहे त्या दिवसाच्या आधी तुम्ही 3 झाडू खरेदी करा. जेव्हा तुम्ही नवीन घरात प्रवेश कराल तेव्हा तुम्ही नवीन झाडू घेऊन घरामध्ये जावे, हे शुभ शगुन मानले जाते. यामुळे नवीन घरात सुख, समृद्धी आणि शांतता राहील. जर एखाद्या व्यक्तीने स्वतःला स्वप्नात नवीन झाडू घेऊन उभे केलेले दिसले तर ते शुभाचे प्रतीक मानले जाते. प्रिय भक्तांनो, हे देखील लक्षात ठेवा की कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला बाहेर जाताना झाडू लागणे हे देखील अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत ती व्यक्ती ज्या कामासाठी गेली असेल ते काम चुकू शकते आणि त्याला अपयशाला सामोरे जावे लागू शकते. म्हणूनच घरातील ती व्यक्ती निघून गेल्यावर थोडा वेळ थांबा आणि मगच झाडू पुसणे घ्या. भक्तांनो, झाडू मारण्याची सर्वात शुभ मुहूर्त कोणती आहे हे सर्वांना माहीत आहे का? ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी उठल्यानंतर घर झाडून घ्यावे. अशा स्थितीत घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती झाडू लावा. अशा घरामध्ये झाडू लावणे अत्यंत शुभ मानले जाते. घराचे मुख्य प्रवेशद्वार झाडूने झाडून घ्यावे. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी मुख्य दरवाजा लावून स्वच्छ करा, म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी देवी देवतांच्या आगमनाचा मार्ग मोकळा होईल, जेणेकरून देवी देवता घरात कायमस्वरूपी वास करू शकतील. प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.